बारामतीमध्ये ओबीसी एल्गार मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या मोर्चाला सध्या सुरुवात झालेली आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाते हाके जे आहेत या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. खरं तर पोलिसांनी सुरुवातीला या मोर्चाला परवानगी नाकारलेली होती. असं सांगितलं जात होतं की बारामतीचे डीवायएसपी असतील त्यांनी सांगितलेलं होतं की बारामतीमध्ये ईद आणि गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती या मोर्चाला परवानगी देण्यात आलेली नाही. मात्र असं असताना देखील आंदोलकांनी मोर्चा जो आहे तो सुरू केलेला आहे. बारामतीतल्या शारदा प्रांगणपासून सुरू झालेला हा मोर्चा बारामतीतल्या प्रशासकीय भवनावर धडकणार आहे. खरं तर दोन तारखेला मराठा आरक्षणाच्या संदर्भात निर्णय झाल्यानंतर आंदोलकांनी, ओबीसी बांधवांनी बारामतीच्या प्रांताधिकाऱ्यांना एक निवेदन दिलेलं होतं आणि पाच तारखेला आपण या कार्यालयावर भव्य मोर्चा काढणार असल्याचं सांगितलेलं होतं. मात्र तसं प्रशासनाकडून या संदर्भातली दखल घेण्यात आलेली नव्हती आणि पोलिसांनी अचानक या मोर्चाला परवानगी नाकारलेली होती. त्यामुळे कुठेतरी बांधव आक्रमक झालेले होते. मात्र साधारण साडेबाराच्या सुमारास प्राध्यापक लक्ष्मण हाके जे आहेत ते मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि मोर्चामध्ये सहभागी होऊन सध्या प्राध्यापक लक्ष्मण हाके त्यांच्यासह अन्य कार्यकर्ते जे आहेत ते सध्या बारामतीच्या प्रांत कार्यालयावरती हा मोर्चा जाणार आहे. आपण या ठिकाणी बघतोय की बारामती शहरातल्या किंवा तालुक्यातले आणि आसपासच्या तालुक्यांमधले बहुतांश ओबीसी नेते जे आहेत ते या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि या मोर्चामध्ये सहभागी होऊन सध्या ही लोक जे आहेत ती बारामती प्रांत कार्यालयाच्या दिशेनं जाताना पाहायला मिळतात. या मोर्चामध्ये पिवळे झेंडे आहेत किंवा निळे झेंडे आहेत, अशा अनेक वेगवेगळ्या महापुरुषांच्या प्रतिमा घेऊन हे लोक जे आहेत ते बारामतीमध्ये सध्या दाखल झालेले आहेत. आपण बघतोय की हा मोर्चा सध्या बारामतीतल्या प्रांत कार्यालयावर धडकणार आहे आणि या ठिकाणी लक्ष्मण हाके असतील किंवा ओबीसी नेते नेमकी काय भूमिका मांडतात हे देखील पाहणं महत्वाचं आहे. तुर्तास इथेच थांबूयात. धन्यवाद.